नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, बऱ्याच शेत दिवसापासून शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी सोयाबीन कापूस अनुदान अनुदानासाठी वाट पाहत होते. तर मित्रांनो, आता हे अनुदान जमा करायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला मिळालेली आहे ॲग्रोवन you YouTube चॅनलवरून. ही माहिती आपण सर्व सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदानासाठी प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांना अखेर अखेर दिलासा मिळालेला आहे. एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज दिनांक तीस रोजी जमा करण्यात आलेले आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तीस सप्टेंबर रोजी अनुदान वितरणाचाही शुभारंभ करण्यात आला. त्यावेळी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि इतर मंत्री तसेच कृषी खात्याच्या सचिव जयश्री बोध, आदिवासी अधिकारी उपस्थित होते. तर मित्रांनो, राज्य सरकारने खरीप दोन हजार चोवीसच्या सोयाबीन कापूस उत्पादन शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय घेतलेला. परंतु मागील दोन महिन्यापासून शेतकरी अनुदानाची वाट पाहत होते. तर राज्य सरकारकडून तारीख पे तारीख तारीख पे तारीख अशी सुरू झालेली होती. अखेर तारीख पे तारीख खेळ संपलेला आहे. अनुदानाच्या पहिल्या टप्प्याचे वितरण वितरणासही शुभारंभ मंत्रिमंडळाच्या बैठकीत करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पहिल्या टप्प्यात किती शेतकरी पात्र असणार आहे? राज्यातील शहाण्णव लाख शेतकरी शेतकरी सोयाबीन कापूस अनुदानासाठी पात्र ठरलेला आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यात एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री अजित पवार कृषी पुरस्कार वितरण सोहळ्यात पासष्ट लाख शेतकऱ्यांना अनुदान पहिल्या टप्प्यात देण्यात येईल असे सांगितलेलं होतं. परंतु प्रत्यक्षात मात्र एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्याच पहिल्या टप्प्यात अनुदान जमा केलेले आहे. तर मित्रांनो, आज तीस सप्टेंबर रोजी हे अनुदान यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचे बँक अकाउंट लवकरात लवकर चेक करा, तुम्हाला अनुदान आले की नाही. जर अनुदान आले नसेल तर लवकरात लवकर साईटवरती जाऊन के वाय सी करून घ्या. के वाय सी करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवरून तुम्ही के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. तर मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.